सांगता का दोन मिनिटात संपवा मला एक तर कमी वेळेत बोलता येत नाही हळूहळू दादांच्या संदर्भात दादाच काम पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम जर आपण बघितलं असेल तर ही तुमची आपली सगळ्यांची उपस्थितीच त्या ठिकाणी साक्ष देते दादा दादा ज्या पद्धतीने आपल्याला घवघवीत यश विधानसभेला मिळवून दिलं सगळ्यांची कृपा आपल्या कामावर आहे आपल्या त्या ठिकाणी सगळेजण अगदी भाळून जातात आणि त्याच हे उदाहरण त्या ठिकाणी आहे त्याबरोबर मी तर आज बघितलं ताईंनी सांगितलं आज वट पौर्णिमा बऱ्याच महिलांना वाटत असेल आजची वट पौर्णिमा पण परमेश्वर सुद्धा आपल्यावर खुश आहे दोन दिवस वट पौर्णिमा आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी वटपौर्णिमा सुरू होते आणि उद्या दीड वाजेपर्यंत वटपौर्णिमा आहे म्हणजे सगळ्या बाजूने आपल्याला भरभरून देण्यासाठी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे फक्त माझी विनंती राहील युवकांना आणि युवतींना सगळ्यांनाच आपल्याला त्याचे का काही आतापर्यंत आपण घवघवी यश मिळवून दिलंय दादाच काम आपल्याला सगळ्यांना माहित आहे विशेषतः मी मराठवाडा आणि जायकवाडीचा साठी सांगेन जळगावचा प्रश्न येतो माझी विनंती आहे आपल्या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सगळ्या बंधूंना सगळ्या युवकांना एकदा या आमच्या मतदारसंघात नाशिकमध्ये आणि बघा आदरणीय भुजबळ साहेब असतील तटकरे साहेब जनसंपदा संपदा मंत्री होते त्यावेळे ज्या काही योजना त्याच्यावर विरोधकांनी खूप अरबी समुद्राचं पाणी हे बंगालच्या उपसागरा आणायला निघालेत म्हणे हे काय नाथाच्या पुढे गेले का काय ना गे कारण का नाथच फक्त नाथाच्या घरची उलटी पुन्हा अशा पद्धतीने सांगत होते दोनच मिनिटात संभवतो पण आपण बघितलं असेल मांजरपाड्यासहित बावीस योजना आता एक दारा नारदार या योजनेना जेव्हा जेव्हा दादा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्री किंवा वित्त उपमुख्यमंत्री किंवा वित्त मंत्री असतील त्या त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीचा निधी देऊन पाच सहा वर्षापासून ते पाणी आपल्या इकडे वळलंय एकदा एक माझं आमंत्रण आहे आपल्याला सगळ्यांनी यावं मला फोन नाही पण घरी फोन आल्यासारखा वाटतो तर घरून सांगतात बऱ्याच महिलांना यायचं होत पण बहिणी सारख्या भावासारखे दिन दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळ्या आतून अशा पद्धतीचा घरवून आलं नाही कारण जसं आकाशात तारा अंगठी जिरा आणि कामाचा आमचा दादाच खरा फार न बोलता मला वाटतं सगळ्यांना बोलायचं आहे मी जास्त वेळ आपला घेणार नाही पण दादा एक विश्वास देतो या सगळ्या ह्याच्यावरून जिल्हा परिषद पंचायत समिती सहकार्याच्या प्रवेश घेणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे मी मध्यंतरी खासदार सुमित्रा ताईकडे गेलो होतो ताई माझं पहिलं आमंत्रण माझ्या इथले जेवढे आता मला काही भूमिपूजन करायची आहे त्यानंतरऐवजी आपण यावं अशी माझी विनंती धन्यवाद